Ajinkya Bharat न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनस्वी स्वागत आहे. आपला पवित्र श्रावण हा महिना सुरू झालेला आहे दिनांक 25 जुलैला आणि आजचा पहिला श्रावण सोमवार हा आजचा पहिला श्रावण सोमवार आहे. आणि इथे आपण अकोला येथील राजराजेश्वर मंदिरमध्ये, म्हणजे अकोल्याचे आराध्य दैवत मानलेले राजराजेश्वर मंदिर, इथे आपण भाविक भक्तांची गर्दी पाहू शकता. प्रथम श्रावण सोमवारी पालख्या, कावड, संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर भारतभर हा आपला पालखीचा आणि कावडचा हा सोहळा अकोल्यामध्ये हा भव्यदिव्य असा मानला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातून अकोला जिल्ह्यातील युवक सोबतच इथे संपूर्ण भक्त इथे उपस्थित असतात. राजराजेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्याकरिता उपस्थित असतात. अलोट भक्तांची गर्दी आपण इथे पाहू शकता आणि सोबतच एक मोठा कावड आणि पालखी महोत्सव इथे होत असतो. आजचा पहिला सोमवार आहे. तब्बल 50 ते 60 पालख्या इथे गांधीग्राम, म्हणजे इथून अकोल्यापासून 20 किलोमीटर असलेल्या गांधीग्रामच्या पवित्र नदीमधून पाणी आणून इथे राजराजेश्वर मंदिरात जलाभिषेक करतात आणि रविवारपासनं, म्हणजे काल रात्रीपासनंच हा जलाभिषेक सुरू झालेला आहे आणि आतासुद्धा हा जलाभिषेक राजराजेश्वर मंदिर येथे भाविक भक्त करत आहेत. पुरुषच नाही तर महिलासुद्धा या कावड महोत्सवामध्ये सहभागी होत असतात आणि छोट्या मोठ्या लहान युवकसुद्धा या कावड महोत्सवामध्ये सहभागी होत असतात. आपण पाहू शकता, संपूर्ण अशी ही गर्दी राजराजेश्वर मंदिर अकोला येथे झालेली. अशी रात्रीपासनाची भव्य गर्दी इथे राजेश्वर मंदिरामध्ये आहे आणि पुरुषच नाही तर स्त्रियासुद्धा इथे मोठ्या भक्तिभावाने उपस्थित आहे आणि अगदी रात्रीपासनं इथे लाईनमध्ये लागलेले आहेत आणि राजराजेश्वर मंदिर येथे दर्शनाकरिता उपस्थित आहे. अकोल्यामधील या पावन पालखी सोहळ्याकरिता भव्य अशी गर्दी अकोला येथे झालेली आहे.